तासगाव तालुक्यातील नेहरूनगरमध्ये गतिमान प्रशासन शंभर दिवस अभियान संपन्न. प्रांताधिकारी उत्तम दिघे यांचे ग्रामस्थांना मार्गदर्शन. तासगाव तालुक्यातील नेहरूनगर येथे ग्रामपंचायत आणि ग्राम महसूल अधिकारी यांच्या वतीने गतिमान प्रशासन शंभर दिवस अभियान संपन्न झाले. मिरजेचे प्रांताधिकारी उत्तम दिघे आणि तासगावचे तहसीलदार अतुल पाटोळे यांनी ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. गतिमान प्रशासन अभियान अंतर्गत ग्रामस्थांना जातीचे दाखले वाटप करण्यात आले. ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर I D तयार करण्यासंदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. लक्ष्मी मुक्ती आणि सलोखा योजनेची अर्ज स्वीकृती कलम एकशे पंचावन्न अंतर्गत दुरुस्ती प्रस्ताव स्वीकृती आणि उत्पन्नाचे अहवाल अर्ज स्वीकृती आणि वाटप करण्यात आले. ज्येष्ठ नेते जगन्नाथ मस्के बापू, आर डी आप्पा पाटील, सरपंच सौ ऋतुजा रामदास जाधव, उपसरपंच अविनाश पाटील, मंडल अधिकारी सोनाली पाटोळे, ग्राम महसूल अधिकारी आर आर कारंडे, अर्चना मगदुम, रामदास जाधव, विजयराव कोळी यांच्यासह स्थानिक मान्यवर उपस्थित होते.
आज नेहरूनगर ग्रामपंचायत या ठिकाणी या गावातील नंदीवाले समाजासाठी जातीच्या दाखल्यांचं वितरण, त्यासोबतच शासनाच्या शंभर दिवस कृती कार्यक्रम आराखडा या अंतर्गत नागरिकांना ॲग्रीस्टॅक योजना, पीक पाहणी, लक्ष्मी मुक्ती योजना, पांदन रस्ते खुले करणे यासोबतच शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यासाठी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराला मान्य प्रांत अधिकारी मिरज श्री दिघे साहेब, यासोबतच या गावचे सरपंच, उपसरपंच आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नंदीवाले समाजातील विद्यार्थ्यांचे जे जात जातीचे दाखले शिबिर घेऊन काढण्यात आले होते त्याचं वितरण आज या ठिकाणी करण्यात आलं. यासोबतच सातबारामधील मयत खातेदारांची नावे कमी करून त्यांच्या वारसांची नावे लावण्याची मोहीम तासगाव तालुक्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. ज्या सातबारामधील खातेदार मयत असतील त्याच्या वारसांनी वारसाबाबतची कागदपत्रे तलाठी यांच्याकडे देऊन आपली वारस नोंद करून घ्यावी, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांचा लाभ त्यांना घेता येईल.
एस बी एन मराठीसाठी प्रशांत सावंत, येळावी.